माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण तेवीस, यशवंतराव चव्हाण. चला, आधी तुमचं जे काम असेल त्यात काय करता येतं ते पाहू आणि मग चहा घेऊ, सांगा. ते म्हणाले. साहेब, काम काहीच नाही. एकदा तुम्हाला भेटावं निवांतपणे असं खूप वर्ष अनेकदा मनात यायचं. आज योगाला एवढंच. आणि एक विनंती, मी तुमच्याहून वय, अनुभव, ज्ञान अशा सर्वच बाबतीत लहान, धाकटा. तेव्हा मला सरळ विश्वास म्हणून हाक मारा, अहो जाहो नको. मी म्हणालो. हे संभाषण झालं नवी दिल्ली इथं. काही कामासाठी मी दिल्लीला गेलो होतो. कामांची यादी पाहता निदान दोन दिवस लागणार असा अंदाज करून परतीच्या प्रवासाची व्यवस्थाही झाली होती. मात्र एखादा दिवस त्या बाबू संप्रदायाच्या शहरातही असा उगवतो की कामं भरभर आटोपतात. बहुधा सर्व कामं मार्गी लागली पहिल्याच दिवशी, उरलेली दुसऱ्या दिवशी तासाभरात. दिल्लीत खूप भटकलो होतो, अनेकदा चकरा मारलेल्या, त्यामुळे स्थलदर्शनात रस नव्हता. दुपारी मस्त झोप काढली. चहा घेताना सहज म्हणून टेलिफोन डिरेक्टरी चाळायची, टाइमपास. तर नेमकं पान आलं सदस्य लोकसभा, आणि समोर नाव, पत्ता आणि अर्थातच फोन नंबर यशवंतराव चव्हाण. अनेक वर्षांची सुप्त इच्छा जागी झाली. बघूया प्रयत्न करून असं म्हणत नंबर फिरवला. साहेबांना भेटायचं आहे, आता मोकळे असतील का ते, असा प्रश्न केला. तो फोनवर स्वतः यशवंतरावच आले. संसदेमध्ये एक दोन वेळा त्यांचं भाषण ऐकलं होतं, दोन चार वेळा जाहीर सभांमध्येही, त्यामुळे आवाज ओळखीचा. नाव काय, कुठून आलात असे प्रश्न झाल्यावर येणार असला तर लगेच या, मी आता जरा निवांत आहे. वाहन आहे का अशी चौकशीही केली. त्या काळात मला दिल्लीचा भूगोल थोडाफार परिचयाचा होता. म्हटलं, साहेब मला साधारणपणे कुठं यायचं हे माहीत आहे, दहा मिनिटात पोचतो. वाहन रिक्षा. ब्रिटिशांनी वसवलेल्या त्या राजधानीच्या शहरातला एक प्रशस्त बंगला. व्हरांड्यात सोफ्यावर ते एक पुस्तक चाळत बसले होते. पायऱ्या चढून वर गेलो. नमस्कार, बसा असं सर्व झालं. त्यानंतर मग तो वर दिलेला संवाद झाला. पुढे म्हणाले, आपली याआधी कधी भेट झाली आहे का? झाली आहे साहेब, पण तुम्हाला ती आठवणं शक्य नाही, कारण तेव्हा मी खूप लहान होतो. तुम्ही मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होता.
त्याचं काय, माझा मामा महाराष्ट्रातला गाजलेला प्रकाशक ग पाम पं परचुरे. केव्हा तरी नवीन प्रकाशने यशवंतरावांना भेट द्यायला तो जात असे. एकदा त्याने मलाही सोबत नेलं होतं. फार तर दहा पंधरा मिनिटं आम्ही तिथं असू. अरे गजाननराव तुझे मामा सख्खे, मग तर तू घरचाच. उतरलास कुठे? नीट सोय नसली तर बॅग उचल आणि इथं ये. मी एकटाच आहे. आज वेणूबाई कराडला गेली आहे. आता छानपैकी चहा घेऊ. मला एक प्रश्न होता. सहकार क्षेत्रात आयुष्य वेचलेल्या कुणा व्यक्तीचा सत्कार झाला होता. दुर्दैवाने त्यांचं नाव आज स्मरणात नाही. त्या सत्कार सोहळ्यात यशवंतराव बहुधा अध्यक्ष होते. एक वक्ते होते प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि विचारवंत वि म दांडेकर. मात्र तो समारंभ गाजला होता निराळ्याच कारणाने. आपल्या भाषणात विमननी सहकारी साखर क्षेत्रावर सडकून टीका केली होती. खूप बोचरं असं ते भाषण असावं. मग त्याच सभेत यशवंतरावांनी कडक भाषेत विमनना फटकारलं. तो प्रसंग त्यावेळी वृत्तपत्रांमधून खूप गाजला होता. त्यातल्या तात्विक भागापेक्षा व्यासपीठावरच्या तूतुमैमेचाच उहापोह जास्त झाला, अगदी संपादकीयामध्येही. एकोणीसशे सत्याहत्तरची आणीबाणी संपवणारी निवडणूक, जाहीर सभा, आव्हाने प्रति आव्हाने, टोलेबाजी हे सर्व रसायन त्या गदारोळात असतंच. मात्र एकोणीसशे सत्याहत्तरला पु ल देशपांडे त्या निवडणुकीत जनता पक्षाच्या प्रचाराला हिरिरीने उतरले होते. बहुधा कोल्हापूरच्या सभेत पुलंनी यशवंतरावांना काँग्रेस सोडून जनता पक्षात येण्याचं जाहीर आवाहन केलं. सातारच्या सभेत बोलताना यशवंतरावांनी मला विदूषकाच्या सल्ल्याची गरज नाही असा उलटा फटकारा मारला. मला कुतूहल होतं ते निराळच. हे दोन्ही प्रसंग पूर्वी घडून गेलेले, मध्ये काळही लोटलेला. मग त्या व्यक्तींचे आपसात संबंध अशा घटनांनंतर कसे राहिले? पूर्वीसारखेच कमी पातळीवर का तुटले? यशवंतराव हसले, म्हणाले, अरे ही टोलवा टोलवी त्या क्षेत्रात चालतेच, त्याचा संबंधांवर परिणाम तसा होत नाही. आता बघ, वि म दांडेकर त्यांच्या क्षेत्रातला मोठा तज्ज्ञ, अभ्यासू, कळकळीने काम करणारा, काही मूल्ये निष्ठा जपणारा, जे पटलं नाही ते परखडपणे सांगणारा. मात्र त्या दिवशी प्रसंग होता एका कार्यकर्त्याच्या गुणगौरवाचा.
विम जे बोलले ते बोलायचा त्यांना अधिकार होता, नक्कीच होता. मत पटणं न पटणं निराळं, मात्र तो प्रसंग, ते व्यासपीठ ही त्यासाठीची जागा नव्हती. त्यामुळे औचित्यभंग झाला असं मला वाटलं. दांडेकरांनंतर आणखी कोणी वक्ता असता तर कदाचित फरक पडला नसता, पण लगेच माझंच नाव जाहीर झालं. त्या तिरमिरीत मी जास्त कडवटपणे बोललो. ते भाषण तू गंभीरपणे घेऊ नको. माझे आणि विमनचे संबंध उत्तम राहिले आहेत. आजही भेटीगाठी, हास्यविनोद, विचारांची देवाणघेवाण सर्व पूर्वीप्रमाणे. काहीच फरक नाही. यशवंतराव थांबले, मात्र मंदपणे हसत राहिले. आणखी काही बोलतील याची मी वाट पाहत होतो, मात्र ते गप्पच. मी म्हटलं, साहेब उत्तर पूर्ण झालं नाही. पुलं? तिथे मात्र पूर्वीसारखे नाही राहिले. म्हणजे संबंध पूर्ण तुटले असे नाही, पण कुठे भेट झालीच तर नमस्कार, कसं काय, या पलीकडे पुलं जात नाहीत. साहेब असं का झालं असावं? कुणास ठाऊक, पण माझा अंदाज सांगतो बघ. राजकारणाच्या खडाखडींचा पुलंना अनुभव नाही, नव्हता. त्यांना सत्याहत्तरच्या निवडणूक प्रचारात भाग घ्यावासा वाटला, तो त्यांचा हक्कच होता. विनोदाचं शस्त्र त्यांच्या हाती होतं, त्याचा त्यांनी मुक्त हस्ते वापर केला. हे सर्व करण्याचा त्यांना मूलभूत अधिकार होता. काँग्रेस जर निवडणूक हरली, जनता पक्षाला सत्तेवर आणता आलं तरच आणीबाणी संपेल, नाहीतर हुकुमशाहीला लोकशाही पद्धतीने सँक्शन मिळेल हे प्रचाराचं सूत्र होतं. ते मांडताना मला तिकडं चुकीच्या पक्षात आहात, इकडे या असं जाहीर आवाहन माझं नाव घेऊन करण्याचं काही कारण नव्हतं. ठीक आहे, केलं, मारला एक टोला, पण मग टोला पचवायची तयारीही हवी. ती मानसिकता मात्र त्यांची नाही. त्यांनी ते मनात वागवलं असं मला वाटतं. असो. पण साहेब ते उत्तम नट, नाटककार, विनोद सम्राट, व्यासंगी तर आहेतच. विडंबन हातखंडा, मराठीच्या बोलीभाषांवर इतकी छान पकड, मूल्यांवर श्रद्धा, ही यादी मोठी. मग झालं गेलं, जो रात गई वो बात गई, असं का बरं झालं नसावं? अरे मला वाटतं त्यांना स्वतःवर झालेली टीका ऐकायची, वाचायची सवय नाही. कारण त्यांच्या लिखाणावर फार खोलात जाऊन समीक्षा झालीच नाही. बराच वेळ झाला होता. यशवंतराव मला म्हणाले, अरे आता मला एके ठिकाणी जेवायला जायचं आहे. पुन्हा येशील दिल्लीला तेव्हा अवश्य भेट. मी घुटमळलो.
पण मला निघायला हवं होतंच. तरीही म्हटलं, साहेब एक काम आहे. वाटलंच मला. सहसा माझ्याकडे येणारे काहीतरी काम घेऊनच येतात. बोल. मी म्हटलं, तसं नाही साहेब, मला तुमचा ग्रंथसंग्रह पाहायला मिळेल का? वा वा, हे काम होय, ये. पुस्तकं ठेवलेल्या खोलीत मला सोडले. निवांतपणे पहा रे, जाताना त्या माणसाला सांगून जा, पुस्तक पळवू नकोस मात्र. पुढे माझी बदली आग्राला झाली. दिल्लीला दोन चार वेळा जाणं झालं. दिल्लीत असलं, वेळ असला तर भेट होईच. अशा एका भेटीत मी जरा निराळा प्रश्न काढला. साहेब, पंचायती राज, जिल्हा पंचायत वगैरे व्यवस्था ही संकल्पना आणि त्याला मूर्त स्वरूप हे सर्व केले तुम्ही आणि बलवंतराय मेहता यांनी. त्या समितीचा अहवाल जरी मेहतांच्या नावावर असला तरी तुमचा खूप मोठा सहभाग हे सर्व घडवण्यात होता. दुर्दैवाने बलवंतराय मेहता एकोणीसशे पासष्टच्या युद्धकाळात अचानक गेले. प्रश्न असा की काही वर्षे प्रत्यक्षपणे हे सर्व राबवल्यावर त्यातलं काय राहिलं, नवं काय हवं, दुरुस्ती कुठं हवी, काय काढून टाकणं आवश्यक असा आढावा घेऊन त्यासाठी योग्य त्या उपाययोजना करणं हे काम झालं नाही. तशी गरज भासली नाही, अजून योग्य वेळ आली नाही असं वाटलं का काही इतर कारणं? गरज जाणवली नाही असं नव्हे रे, मात्र परिस्थिती फारच बदलली होती. त्या काळात असा फेर आढावा घेऊन काही योग्य ते बदल करता येतील असं वातावरण नव्हतं. साहेब, हे सर्व फार जनरल म्हणून डोक्यावरून गेलं. मी राजकारणात नाही, पत्रकारही नाही, जरा समजावून द्या. काय आहे विश्वास, शहरातल्या नगरपालिका, जिल्हा लोकल बोर्ड हे सर्व ब्रिटिश काळातच सुरू झालं, मात्र याचा मतदारसंघ फार मर्यादित होता. एकोणीसशे बावन्न पासून प्रौढ मताधिकार आला, त्यानंतर जिल्हा परिषदा वगैरे. हे सर्व टप्पे तुला माहीत आहेतच. आमचा म्हणजे मी, बलवंतराय मेहता, आणखीही काही मंडळी, आमचा विचार असा की या नगर परिषदा, जिल्हा परिषदा ही अधिकार राबवणारी प्रशिक्षण केंद्र व्हावीत. म्हणजे असं की इथं एक टर्म काढली की त्या माणसाचा आवाका काय, अभ्यासवृत्ती, कार्यक्रम राबवण्यातलं नैपुण्य असे गुण वाढतील, जोडीला पोटेन्शियल लक्षात येईल. थोडक्यात पुढच्या विधानसभेसाठी संभाव्य उमेदवार यातून हुडकता येतील. तसेच विधानसभेत तिथे राज्याच्या मंत्रिमंडळात का लोकसभेवर असं पाहता येईल. सुरुवातीला ठीक चाललं, पण एकोणीसशे एकाहत्तरच्या गरिबी हटाव निवडणुकीमुळे उमेदवार निवडीची प्रक्रिया बदलली. काही तिकीटं दिल्लीहून सरळ केली गेली. तेव्हा कार्यकर्ते आम्हाला सरळ सरळ विचारू लागले की त्याला तिकीट या प्रोसेसमधून न जाता मिळालं, मग मलाच का बरं नाही? त्यामुळे आढावा वगैरे बाजूलाच पडला बघ.
नांदेडचे विचारवंत, लेखक, वक्ते नरहर अंबादास कुरुंदकर यांचे माझे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून खूप घनिष्ठ संबंध होते. ओघाओघात पहिल्याच भेटीत ते मी यशवंतरावांना बोललो होतो. त्या दोघांचा खूपच व्यक्तिगत स्नेह होता. ग पाम परचुरे आणि नरहर कुरुंदकर यांच्याशी असलेल्या माझ्या संबंधांमुळे हे सर्व यशवंतराव मोकळेपणाने माझ्याशी बोलले असं मला वाटतं. एरवी ते तसे सावध राजकारणी होते. पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पंडित डॉक्टर कुमार गंधर्वांना साठ वर्षे पूर्ण झाली. दिल्लीला गांधर्व महाविद्यालय आणि सर्वोच्च न्यायालयातील बार असोसिएशन यांनी भव्य सत्कार केला त्यांचा. देवासला कुमारांच्या घरी कुमार साठ असा आनंद सोहळा झाला. इंदूरला आता रामूभैया दाते नव्हते, या जगातच नव्हते. अभ्यास मंडळाने व्याख्यानमालेची सुरुवात कुमार गंधर्वांच्या सत्काराने करायचं ठरवलं. कुणाच्या हस्ते करावा? यशवंतरावांचं नाव कुमारांना एकदम पसंत पडलं. दोस्त आहेत आपले. सुप्रसिद्ध भटक्या वसंत पोद्दार खूप वर्षे यशवंतरावांच्या संपर्कातला. त्याने गळ घालून होकार मिळवला. फायनान्स कमिशनचे ते अध्यक्ष होते. काँग्रेसमध्ये त्यांचं स्थान पुन्हा एकदा त्यांना मिळण्याची वाटचाल सुरू होती. लवकरच ते पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळात जाणार असं ठरत होतं. मात्र एका मर्यादित वरिष्ठ वर्तुळाच्या बाहेर हे पसरलं नव्हतं. त्यामुळे विमानतळावर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही अभ्यास मंडळाचे चार पाच कार्यकर्ते, प्रोटोकॉल म्हणजे राजशिष्टाचाराप्रमाणे एक सरकारी गाडी आणि सोबत उपजिल्हाधिकारी श्रेणीतला एक अधिकारी एवढीच मंडळी. विमान येऊन त्यांची बॅग हाती येईपर्यंत जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, चिटणीस सर्वात कमीत कमी मिळणारे हार त्यांना घालून पळाले सुद्धा. फार स्वागत केलं आणि दिल्लीने डोळे वटारले तर, असं त्यांना वाटलं असावं. यशवंतरावांना मात्र ते तसं अपेक्षित असावं. त्यांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य तसंच होतं. सर्किट हाऊसला आल्यावर आपसात असं ठरलं की त्या दिवशी मी रजा घेऊन दिवसभर त्यांच्यासोबत राहायचं. पत्रकारांना भेटणार नाही हे त्यांनी आधी स्पष्ट केलं होतं. साधारण तास दीड तासात त्यांना टॉयलेट गाठावं लागत असे. मधुमेह का? हो रे, पण किरकोळ सुरुवात. पण ब्लॅडरची आवरशक्ती कमी झाली. मी म्हटलं, साहेब, वेणूताई, श्रीपादराव डोंगरे आणि डॉक्टर म्हणजे त्यांचा पुतण्या यांचा अपघाती मृत्यू हे वर्षभरात एकामागून एक गेले. हा सर्व मानसिक ताण शरीरावर आघात करतो आहे असं वाटतं. तुम्ही जरा थकलेले वाटता. मला वाटतं जरा पडा, मी इथंच आहे.
विश्वास, या वयात एकटे पडल्याचा अनुभव थोडा त्रासदायक आहेच, पण मी आता बराच सावरलो आहे. तेव्हा आता झोपेची प्रश्न नाही. गप्पा मारूया. आणि आज तुझे काही नेहमीचे प्रश्न नाहीत का? मी म्हटलं, साहेब प्रश्न आहेत, पण तुमची अट आहे की चालू राजकारणावर बोलायचं नाही. तेव्हा आजचं राजकारण हे कुठल्या वर्षापासून धरायचं? काँग्रेस एकोणीसशे एकोणसत्तरला फुटली. व्ही व्ही गिरी राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यावेळी यशवंतरावांनी महाराष्ट्र काँग्रेसच्या सर्व आमदार खासदारांची मतं अधिकृत उमेदवार नीलम संजीव रेड्डी यांच्या पारड्यात टाकली होती. तेव्हापासून इंदिरा गांधींच्या मनात त्यांच्याविषयी एक आढी असल्याचं सर्वश्रुत होतं. आता ते पुन्हा महत्त्वाच्या सत्तास्थानाच्या वाटेवर असताना त्यावेळच्या खेळ्या, विचार यावर ते आज बोलणार नाहीत हे उघड होतं. तेव्हा मी म्हटलं की साहेब, एकोणीसशे सदुसष्ट ही कट ऑफ तारीख धरू का? त्यावर ते फक्त हसले, होकारार्थी मान डोकावून. मला युद्धशास्त्राचा एक विद्यार्थी म्हणून एकोणीसशे बासष्टच्या चीन भारत सीमायुद्धाच्या तपशिलात रस होता. त्या युद्धाच्या परिणामी यशवंतरावांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सोडून दिल्ली गाठावी लागली होती. या पराभवाची चिकित्सा आणि उपाययोजना यासाठी जनरल हेंडरसन ब्रुक्स यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. अहवालातले काही मुद्दे यशवंतरावांनी लोकसभेत मांडले, पण राष्ट्रीय हित म्हणून अहवाल गुप्त ठेवला. तो एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्येही गुप्तच होता. आज दोन हजार तेरामध्येही तो गुप्तच आहे. तेव्हा माझा प्रश्न, हा अहवाल एकोणीसशे त्रेसष्टमध्ये गुप्त ठेवला आहे ठीक आहे, पण आज गुप्तता कशाला? असं काय त्या अहवालात आहे? त्यांनी उत्तर दिलं ते सूचक होतं. ते म्हणाले, विश्वास, भारत सरकारने अहवाल गुप्त ठेवला आहे. मी मंत्री होतो. मी गोपनीयतेच्या शपथेने बांधलेला आहे. भारत चीन सीमायुद्धासंबंधी ब्रिगेडियर जॉन दळवी आणि नेव्हिल मॅक्सवेल यांचे ग्रंथ तू वाचले असशीलच. इथे त्यांनी विषय संपवला. हेंडरसन ब्रुक समितीचा अहवाल नेव्हिल मॅक्सवेल यांना पाहण्यास मिळाला होता. नव्हे, त्या अहवालाची फोटोप्रत त्यांच्या संग्रहात आहे. त्यातल्या काही भागाचा वापर त्यांच्या इंडिया चायना वॉर या ग्रंथात त्यांनी केला आहे अशी समजूत खात्री या विषयाच्या अभ्यासकांमध्ये आहे. यशवंतरावही बहुधा या चालत आलेल्या समजुतीला दुजोरा देत होते अशी माझी धारणा झाली. आता माहितीचा अधिकार या सदरात अहवाल जाहीर करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. जर सर्वोच्च न्यायालयाने तसे निर्देश दिले नाहीत तर स्वतः श्रीयुत मॅक्सवेल संपूर्ण अहवाल नेटवर टाकतील अशी शक्यता नाकारता येत नाही. असो.
दुपारी त्यांच्याबरोबर जेवणासाठी त्यांचे एक जुने काँग्रेसी मित्र, जे आता राजकारणापासून अलिप्त आहेत आणि इंदूरचे कलेक्टर आहेत, ते होते. जेवताना कलेक्टरने पृच्छा केली, सर, तुम्ही राज्य आणि केंद्र पातळीवर प्रशासनात आयुष्याचा खूप मोठा भाग व्यतीत केला आहे. माझ्यासारख्या तरुणाला काय सल्ला द्याल? मी सहसा अनाहूत सल्ला देत नाही, पण तुम्ही विचारलं म्हणून एकच सांगतो. आपल्या राज्यव्यवस्थेमध्ये कलेक्टर ही एकच कळीची जागा अशी आहे की जिथं माणसांचा सरळ संबंध येतो, आणता येतो. पुढे एकदा वर म्हणजे कमिशनर कार्यालय, सचिवालय असा प्रवास सुरू झाला म्हणजे फक्त फाईल पुढे येते, त्यामागचा माणूस लुप्त होतो. तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त लोकाभिमुख निर्णय घ्या, मात्र त्यात सवंगपणा नको. एक अनुभवी प्रशासक पण प्रथम लोकनेता हा सल्ला एका I A S कलेक्टरने मागणी केल्यावरून देत होता. यशवंतराव दुसऱ्या दिवशी दिल्लीला ठरल्याप्रमाणे परतले. पुढे काही महिन्यातच कलेक्टर महोदयांनी नोकरीचं त्यागपत्र दिलं आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे चालून एका राज्याचे ते मुख्यमंत्री झाले. ते होते श्रीयुत अजित जोगी. नरहर कुरुंदकरांचा अकाली मृत्यू झाल्यावर त्यांनी आयुष्यभर ज्या सेवादलासाठी वेळ, श्रम, पैसा, बुद्धी खर्च केली त्या साधना परिवाराने त्यांच्या स्मृती, विचार वगैरे जपणं, चिकित्सा असं काहीही केलं नाही. वाळ टाकली. हैदराबादच्या आंध्र प्रदेश साहित्य परिषदेने मात्र गोदातटीचे कैलास लेणे या शीर्षकाखाली एक देखणा ग्रंथराज प्रकाशित केला. यशवंतरावांनी तो ग्रंथ पाहिला नव्हता. भोजनोत्तर वामकुक्षी आधी त्यांनी तो चाळायला म्हणून मागून घेतला. तासभर फक्त आडवे झाले, पुन्हा फ्रेश. या काळात माझी पत्नीही तिथे आली. तिची आणि यशवंतरावांची भेट याआधी झाली नव्हती. चहा घेताना ग्रंथ मला परत देताना त्या पुस्तकातल्या एका पत्राकडे त्यांनी माझं लक्ष वेधलं. तत्वज्ञानाचे गाढे अभ्यासक, जे पुढे साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष झाले, श्रीयुत सुरेंद्र बारलिंगे यांनी कुरुंदकरांनी लिहिलेले पत्र यांना कुरुंदकरांनी लिहिलेले पत्र. मित्रत्वाच्या नाते अधिकाराने त्या पत्रात श्रीयुत बारलिंगे यांची बरीच उलट तपासणी त्यांनी केली आहे. हे असे पत्र लिहिणारा आणि आपलीच खरडपट्टी छापायला देणारा हे दोघेही धन्य नारे विश्वास. सायंकाळी पाच वाजता कुमार गंधर्व आले. सौ वसुताई, कन्या कलापिनी, नातू भुवन, कथालेखक श्रीयुत शरदचंद्र चिरमुले आणि त्यांच्या पत्नी सोबत होत्या. दोघांनी एकमेकांना समरसून मिठी मारली. तिथे फोटोग्राफर नसल्याची हळहळ वसंताला म्हणजे आमच्या वसंत पोद्दारला वाटली. कार्यक्रम झाला.
पाणी वाहतं राहिलं नाही तर ताजं राहत नाही. संस्कृतीचंही तसंच आहे. नवे नवे प्रवाह जर संस्कृतीत येत राहिले नाहीत तर त्या रुद्धगतिक संस्कृतीतला जिवंतपणा नाहीसा होणं घडतं. अनेक शतकांच्या गुलामीतून भारत आता बाहेर येत असताना जनांचा प्रवाह सर्वच क्षेत्रामध्ये वाहता ठेवणं, पाणवठीचा तुंब काढणं आवश्यक आहे. नवे येणारे प्रवाह पचवण्याची भारतीय संस्कृतीची ताकद अमर्याद असल्यामुळे नव्याचं स्वागत उत्साहात केलं पाहिजे. या लोकचळवळीतल्या अनेकानेक आघाड्यांमध्ये आपलं अभिजात संगीत ही एक महत्त्वाची आघाडी आहे. तिथं पाणी पुन्हा वाहतं करणं हे यशस्वीपणे घडवणारे पंडित कुमार गंधर्व हे राष्ट्राचं एक मौल्यवान लेणं आहे, असं मार्मिक भाषण त्यांनी हिंदीत केलं. रात्री त्यांना त्यांच्या एका खूप जुन्या मित्राकडे आमंत्रण होतं. तिकडे जाण्यासाठी ते गाडीत बसले. मी गाडीचं दार लावलं. एवढ्यात आठवण येऊन तुझी पत्नी सुलभा कुठं आहे असं म्हणत ते दार ते गाडीचं दार उघडायला लागले. मी म्हटलं, साहेब तीही इंदूरचीच आहे, मैत्रिणींमध्ये असेल, बोलावतो. तेवढ्यात ते गाडीतून खाली आले आणि सभागृहामध्ये वळताना म्हणाले, विश्वास, अरे बोलावतो काय, असं करत नाही, मीच तिकडे येतो. तेवढ्यात सुदैवाने सुलभा आलीच. हे बघ, तुझ्या नवऱ्याला मी ओळखतो, मात्र तुझी ओळख आजच झाली. आता दिल्लीला आलीस म्हणजे भेट नक्की. आता वेणूबाई नाही म्हणून, नाहीतर उतरायला दिल्लीत घरीच ये असं म्हणालो असतो. झालेली ओळख वाढली पाहिजे, लक्षात ठेव. येऊ मी? पत्नी काहीच बोलू शकली नाही, फक्त नमस्कार करायला खाली वाकली. ती शेवटचीच भेट. त्यानंतर फार काळ त्यांना त्या पोखरणाऱ्या एकटेपणात काढावा लागला नाही. अशाच एका भेटीत त्यावेळी नुकतेच बाजारात आलेले फ्रीडम ॲट मिडनाईट वाचलेस का असा प्रश्न त्यांनी विचारला. म्हणजे ग्रंथ त्यांचा पाहून झाला होता हे स्पष्ट होतं. लॅरी कॉलिन्स आणि डोमिनिक ला पियर या जोडीने इतिहास लेखनाची एक नवी वाट वापरली. जगाचं लक्ष वेधून घेणारी एखादी घटना घ्यायची, त्या प्रदेशात जाऊन घटनेत सहभागी असलेल्या लहान मोठ्या प्रत्यक्षदर्शींच्या मुलाखती घ्यायच्या आणि त्यातून त्या घटनापटाची पुनर्निर्मिती करायची. दुसऱ्या महायुद्धानंतर इस्रायलची निर्मिती झाली. त्यावर ओ जेरुसलेम हे पुस्तक आलं. दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरच्या टप्प्यात दोस्त राष्ट्र म्हणजे अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स यांनी आपल्या फौजा युरोपच्या भूमीवर उतरवल्या. आता फ्रान्स हातातून गेला हे लक्षात येताच हिटलरने पॅरिसच्या सर्व महत्त्वाच्या वास्तू, पूल, वीज, पाणी यंत्रणा बॉम्ब पेरून उद्ध्वस्त करण्याच्या आज्ञा तिथले जर्मन सेनापतीला दिल्या. पॅरिस बेचिराख करणं हा हेतू. जर्मनी युद्ध हरलं आहे असं कृत्य करणं योग्य नव्हे, पुढे चालून जगापुढे जाब द्यावा लागेल अशी भावना त्या सेनापतीची होती. एक माणूस म्हणून ही अघोरी आज्ञा त्याला मान्य नव्हती.
त्यांनी एका बाजूला स्फोटके पेरत आहोत अशी हूल देत पॅरिसमध्ये दोस्त सैन्याला प्रवेश सुकर केला. फोनवर हिटलरकडून सतत प्रश्न येत होते, पॅरिस पेटलं का? जळत आहे का? Is Paris burning? हेच शीर्षक घेऊन या जोडीने पुस्तक लिहिलं. ही दोन्ही पुस्तकं आपापल्या काळात फार गाजली. फ्रीडम ॲट मिडनाईट हे तर भारताचं स्वातंत्र्य, फाळणी, जातीय दंगली असा फार मोठा आणि भीषण पट असलेलं प्रकरण. ओ जेरुसलेम आणि is Paris burning ही दोन्ही पुस्तकं मी वाचली होती. यशवंतरावांनीही वाचली असणार ही खात्री होती. साहेब, पुस्तक मी दोनदा वाचलं, मात्र आधीच्या दोन पुस्तकांच्या तुलनेत मला तितकंसं आवडलं नाही. शक्य आहे की भारत त्यामध्ये असल्यामुळे त्यांच्या मनात काहीसा पूर्वग्रह असेल, माझ्याही असेल. कारण मला कळत नाही, पण आवडलं नाही हे मात्र नक्की. कदाचित माझे निर्णय चुकीचेही असतील. यशवंतराव हसले. अरे, मलाही तुझ्यासारखंच वाटलं. मला जाणवलेलं कारण मी सांगतो. तू राजकारणात नसल्यामुळे तुला बहुधा ते सुचलं नसेल. भारतामध्ये माणसं खाजगी आणि सार्वजनिक जागी बोलण्यात फरक करतात. या लेखकांनी मुलाखती घेतल्या, त्या रेकॉर्ड केल्या असणार. त्यामुळे रेकॉर्डवर अगदी सामान्य माणूसही हातचं राखून मीठ मसाला वापरून बोलतो. आता दुसरा स्तर राजकारणातल्या व्यक्तींचा. आपले राजकारणी सहसा निवृत्त होतच नाहीत. कधी झाले तर लिहित नाहीत. युरोपातला सामान्य माणूस म्हणजे काय धुतल्या तांदूळासारखा नव्हे, पण ऑन रेकॉर्डही तो जास्त स्पष्ट बोलतो हे खरंय. शिवाय एका टप्प्यावर राजकारणी बाजूला होतो, आठवणी लिहितो. संपूर्ण सत्य सांगत नसेल पण खूप उघडपणे लिहितो. ही वातावरणातल्या फरकाची मर्यादा या पुस्तकाच्या लिखाणाला आहे. त्यांच्या या अभ्यासू निरीक्षणाला मला मान्य करावंच लागलं. धन्यवाद.